जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा डोंबिवली जिमखाना येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी जलतरण स्पर्धा व बुधवार दिनांक 19 मार्च 2025 रोजी मैदानी क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहाने पार पडल्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अस्तित्व संस्थेच्या अध्यक्षा राधिका गुप्ते यांनी सर्व पालक, शिक्षक वर्ग यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांचा शाळेत सराव घेऊन त्यांना क्रीडा स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी तयार केले, त्याकरिता त्यांनी शिक्षकांचे कौतुक केले. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांकाने पहिल्या येणाऱ्या खेळाडूची निवड राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेकरिता करण्यात येत असून सर्व पात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना राष्ट्रीय खेळासाठी तयार करण्याबाबत समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सापकाळे यांनी शुभेच्छा दिल्या. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गोळाफेक, लांब उडी, 50 मीटर धावणे, पोहणे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मतिमंद प्रवर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 50 मीटर धावणे, जागेवरून लांब उडी, गोळाफेक अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रत्नाकर सोनवणे, नितीन हरड यांनी उत्तमरित्या केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.